संत नामदेव महाराज हरिपाठामध्ये नामाचा महिमा सांगितलेला आहे. नाम कसे घ्यावे, नामाचा महिमा गावलेला आहे. अभंग एक ते चार. नामाचा महिमा कोण करी सीमा, जपावे श्रीरामा एका भावे. न लगती स्तोत्रे नाना मंत्र यंत्रे, वर्णिजे बाबक्रे श्रीराम नाम. अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्यासी, तरी मुखासी नाम घेत. नामा म्हणे नाम आजप परम, तो देह उत्तम मृत्युलोकी. अर्थ, नामाचे महात्म्य अगाध आहे, त्याची सीमा कोणी करू शकत नाही, गाठू शकत नाही. म्हणून एक निष्ठेने श्रीराम नामाचा जप करावा. नामोच्चार करण्यास स्तोत्र, मंत्र अथवा यंत्र यांची आवश्यकता नाही. केवळ मुखाने रामनामाचे वर्णन करावे. ज्या प्राण्याच्या पदरी अनंत पुण्यसाठा असेल तोच मुखाने नाम घेईल. जो रामनामाचा जप करतो त्याचा देह या मृत्युलोकी उत्तम असा जाणावा, असे नामदेव महाराज म्हणतात. अभंग दोन. जन्माचे कारण राम नाम पाठी, जाईजे वैकुंठी एक वेळा. राम राम ऐसा जीवे उमटे ठसा, तो धरले आपैसा इहलोकी. दो अक्षरी राम जप हा परम, न लगे तुझ नेम पंथ. नामा म्हणे पवित्र श्रीराम चरित्र, उद्धरते गोत्र पूर्वजेसी. अर्थ, जन्मास आल्यावर जर मनुष्य रामनामाचे पठण करील तर तो एकाच फेऱ्याने वैकुंठाप्रत जाईल. या इहलोकात जो राम राम असे जिव्हेने उच्चार करील, ज्याच्या जिव्हेवर रामनामाचा ठसा उमटेल तो आपोआप उद्धरून जाईल. राम या दोन अक्षरी नाम जपाला धार्मिक नेम, नियम आणि विविध पंथ यांची आवश्यकता नाही. श्रीरामाचे चरित्र पवित्र असून ते आपल्या गोत्रातील पूर्वजांचा उद्धार करते, असे नामदेव महाराज सांगतात. अभंग तीन. विषयांचे को गोड का करीशील कोड, होईल तुझ इंद्रिय बाधा. सर्व ही लटिके जाण तू हे निके, रामे विन एके न सुटीजे. माया जाळ मोह इंद्रियाचा रुहो, परी न धरेची भावो भजन पंथे. नाम म्हणे देवा करी तू लवलाहे, मयुराचा टाहो घन गर्जन. अर्थ, विषय वासनेच्या गोडीची इच्छा करून तिचे लाड पुरविशील तर तुझ्या इंद्रियास बाधा होईल. हे सर्व खोटे आहे, हे तू निश्चया निश्चयपणे जाण. रामनामा वाचून तुझी सुटका होणार नाही. इंद्रियाच्या मोहाने मायाजाळात अडकून भजन पंथाकडे मनाचा भाव धरवत नाही. म्हणून नामदेव महाराज म्हणतात की ज्याप्रमाणे मोर मेघगर्जना व्हावी म्हणून टाहो फोडतात, त्याप्रमाणे तू देवाचा सत्वर धावा कर. अभंग. कासवीचे दृष्टी जये जे भेटे, ते अमृताची सृष्टी घडे त्यासी. तैसे हे भजन श्रीरामाचे ध्यान, वाचे नारायण अमृतमय. धन्य त्यांचे कुळ सदा पैसुफळ, दिनसी फळ राम नाम. नामा म्हणे चोखट भक्त तो उत्तम, वाचेसे सुगम राम नाम. अर्थ, जेव्हा कासवीच्या नजरेसमोर तिची पिल्ले येतात तेव्हा त्या सर्वांसच जग अमृताप्रमाणे भासते. त्याप्रमाणेच आपल्या मनात श्रीरामाचे ध्यान करून वाणीने नारायणाचे नाम घेणे हे भजन अमृत तुल्य होय. दिवसेंदिवस आणि पळोपळी सतत रामनामाचा जप करणाऱ्याचे कुळ धन्य समजावे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, जो अखंड सहज सुलभ असे रामनाम गातो तो शुद्ध आणि उत्तम भक्त जाणावा. श्रीमद भागवतामध्ये हरिचिंतनाबद्दल अजामिल व्याख्यानात सांगितले आहे.
ज्याचे जिभेच्या नोकावर हरी हे दोन अक्षर सतत उच्चार चालू राहते त्याला गंगा, गया, सेतुबंध, काशी आणि पुष्कर तीर्थात जाण्याची कोणतीही आवश्यकता नाही. अर्थात त्याची यात्रा, स्नान इत्यादींचे फळ भगवत नाम घेतल्याने पूर्ण प्राप्त होते. ज्याने हरी या दोन अक्षराचे उच्चार मुखाने केले त्याने ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्वण वेदाचे अध्ययन केले असे होते. हरी हे दोन अक्षर मृत्यूनंतर परलोकात जातेवेळी प्रयाण करणारे प्राणाच्या साठी मार्गात भोजनाची सामुग्री आहे. संसाररूप रोगावर सिद्ध औषध आहे आणि जीवनाचे दुःख त्रास हरण करण्याचे हरीचे नाव आहे. ज्याचे जिभेवर कृष्ण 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 असे सतत नाम उच्चार करतो त्याचे कोटी कोटी महापातकांच्या राशी त्वरित भस्म होत असते. सारे यज्ञ, लाखो व्रत, सर्व तीर्थस्नान, तप, अनेक उपवास, हजारो वेदपाठ, पृथ्वीचे शेकडो प्रदक्षिणा कृष्ण नामाचे सोळावे हिस्स्याचे बरोबर नाही होऊ शकत. सद्गुरुनाथ महाराज की जय.